राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना 2 मे पासून उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर राज्यातील विदर्भ वगळता पुढील शैक्षणिक वर्षात 15 जून 2024 रोजी सर्व माध्यमांच्या शाळा सुरू होणार आहेत. राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत शाळा सुरू होण्याच्या कालावधीत एकवाक्यता व सुसंगती येण्यासाठी शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान साहित्य वाटप आणि स्वीकृती शहरातील प्रताप महाविद्यालयात केले जाणार असून त्याच ठिकाणी मतदान यंत्र ठेवण्यासाठी नाट्यगृहात स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आल्याचे उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी बोलताना सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने माहिती देण्यासाठी प्रांताधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नंदवळकर यांनी पोलीस बंदोबस्ताविषयी माहिती दिली. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील शेकडो महिलांनी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून डॉक्टर संभाजी राजे पाटील यांच्या नेतृत्वात व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. मंत्री पाटील यांनी सर्व महिला भगिनींचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अभिलाषा रोकडे, डॉक्टर अनघा पाटील, एरंडोल राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. धुळे तालुक्यातील अवधान येथील महिलेच्या तक्रारीवरून एसटी चालक आणि वाहक विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवधान येथील 22 वर्षीय महिलेने फिर्याद दिली की 14 एप्रिल रोजी अमळनेर बस स्थानकावर बस लागल्यावर बस चालक समाधान भगवान लांडगे याला बस कुठे जाते असे विचारल्यावर त्याने अश्लील भाषेत उत्तर दिले. त्यावर तिचे पती बोलायला गेले असता समाधान लांडगे व वाहक दर्शन सोमवंशी यांनी महिलेचा विनयभंग केला व पतीला मारहाण केली. अमळनेर पोलीस स्टेशनला चालक व वाहक विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संतोष पवार करीत आहेत. मोदी आवास योजनेत इतर मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय त्याचप्रमाणे विमुक्त जाती व भटक्या जमातींचा समावेश करण्याचा शासन निर्णय असताना देखील धनगर समाजाला घरकुल योजनेपासून वंचित ठेवण्यात आले आहे. धनगर समाजाला घरकुल योजनेचा लाभ न मिळाल्यास आमरण उपोषणास बसण्याचा इशारा करणखेडे येथील धनगर समाजाच्या ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे 30 जानेवारी 2024ला हा शासन निर्णय काढून विमुक्त जाती व भटक्या विमुक्त जातीच्या पात्र लाभार्थ्यांचा समावेश मोदी आवास घरकुल योजनेत करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. असे असताना तालुक्यातील करणखेडे येथील ग्रामपंचायतीत धनगर समाज सोडून सर्व समाजाला घरकुल योजनेचा लाभ देण्यात आला आहे. धनगर समाजाच्या पात्र लाभार्थ्यांना घरकुल न मिळाल्यास समाजातर्फे आमरण उपोषण केले जाईल, असा इशारा धनगर समाज बांधवांनी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिला आहे. दरम्यान सध्या आचारसंहिता सुरू असल्याने कोणालाही लाभ देता येणार नाही. नियमांप्रमाणे योग्य ती कारवाई करून पात्र लाभार्थ्यांना घरकुले देण्यात येतील, असे गटविकास अधिकारी अर्पित चव्हाण यांनी सांगितले.